नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आता पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे आणि तुम्हा सर्वांना परीक्षेच्या तयारीला लागायचं आहे, तरी तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, गंगा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? तर खाली ऑप्शन दिलेले आहे, ए हिमालय, बी सातपुडा पर्वत, सी अरावली पर्वत, डी विंध्य पर्वत. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए हिमालय पर्वत. गंगा नदीचा उगम हा हिमालय पर्वत या ठिकाणी होतो. आता त्यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 2, सह्याद्री पर्वतरांग कोणत्या राज्यातून जाते? तर ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी राजस्थान, सी उत्तर प्रदेश, डी गुजरात. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महाराष्ट्र. सह्याद्री पर्वतरांग महाराष्ट्रातून जाते. तर यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. भारताचा सर्वात मोठा गोड्या पाण्याचा तलाव कोणता आहे? तर ऑप्शन आहे ए उलर तलाव, बी चिल्का तलाव, सी लोकटक तलाव, डी सांबर तलाव. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए उलर तलाव. भारताचा सर्वात मोठा गोड्या पाण्याचा तलाव उलर तलाव हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, भारताचे उत्तरतम राज्य कोणते आहे? तर ऑप्शन आहे ए हिमाचल प्रदेश, बी जम्मू आणि काश्मीर, सी पंजाब, डी उत्तराखंड. तर या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी जम्मू आणि काश्मीर. भारताचे उत्तरतम राज्य जम्मू आणि काश्मीर हे आहे. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, भारताचा सर्वात मोठा वाळवंट कोणता आहे? ऑप्शन आहे ए लद्दाख वाळवंट, बी थार वाळवंट, सी कच्छचे रण, डी अरवली वाळवंट. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी थार वाळवंट. भारताचा सर्वात मोठा वाळवंट थार वाळवंट हा आहे. आपण या प्रश्नामध्ये भारताचा इतिहास पाहूया.
आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. शिवाजी महाराजांनी कोणत्या वर्षी आग्रा येथे औरंगजेबाच्या दरबारात हजेरी लावली? तर ऑप्शन आहे ए 1659, बी 1666, सी 1674, डी 1680. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1666. शिवाजी महाराजांनी 1666 या वर्षी आग्रा येथे औरंगजेबाच्या दरबारात हजेरी लावली. आता यानंतर पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 7. स्वराज्याची संकल्पना प्रथम कोणी मांडली? तर खाली ऑप्शन दिलेले आहे ए शहाजी महाराज, बी संत तुकाराम, सी छत्रपती शिवाजी महाराज, डी रामदास स्वामी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी छत्रपती शिवाजी महाराज. तर स्वराज्याची संकल्पना प्रथम कोणी मांडली? तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याची प्रथम संकल्पना मांडली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. प्लासीच्या लढाईत कोण विजयी झाले? खाली ऑप्शन आहे ए सिराज उद्दौला, बी इंग्रज, सी मराठे, डी मुघल. तर उत्तर होईल ऑप्शन बी इंग्रज. प्लासीच्या लढाईत प्रथम इंग्रज विजयी झाले. आता त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, कॉमेंट करत चला. भारतातील पहिले इंग्रजी छापखाना कोठे उभारण्यात आला? आता ऑप्शन दिलेले आहेत ए मुंबई, बी मद्रास, सी गोवा, डी कलकत्ता. तर इथे विचारण्यात आलेले आहे की भारतातील पहिला इंग्रजी छापखाना. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. तर गोवा येथे भारतातील पहिला इंग्रजी छापखाना उभारण्यात आला. आता यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 10. सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉक पक्ष कोणत्या वर्षी स्थापन केला? ऑप्शन आहे ए 1936, बी 1939, सी 1942, डी 1947. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी 1939. तर फॉरवर्ड ब्लॉक पक्ष हा सुभाषचंद्र बोस यांनी 1939 साली स्थापन केला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11.
मराठ्यांनी पहिली मोठी लढाई कोणत्या मुघल सुभेदाराविरुद्ध लढली? ऑप्शन आहे A Shaista Khan, B Afzal Khan, C Aurangzeb, D Nazir Khan. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए शाहिस्ता खान. मराठ्यांनी पहिली मोठी लढाई शाहिस्ता खान या मुघल सुभेदाराविरुद्ध लढली. तर आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 12. महाराष्ट्रातील पहिली इंग्रजी माध्यमाची शाळा कोठे सुरू करण्यात आली? A Nagpur, B Pune, C Mumbai, D Aurangabad. तर इथे विचारण्यात आलेले आहे की महाराष्ट्रातील पहिली इंग्रजी माध्यमाची शाळा, तर ती पुणे येथे सुरू करण्यात आली. तर आपले या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी पुणे. महाराष्ट्रातील पहिली इंग्रजी माध्यमाची शाळा पुणे येथे सुरू करण्यात आली. तर आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. संपू आराम चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ऑप्शन दिलेले आहे ए 1920, बी 1930, सी 1942, डी 1947. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1930. संपू आराम चळवळ ही 1930 या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 14. छत्रपती संभाजी महाराजांना कोणत्या वर्षी औरंगजेबाने पकडले? तर ऑप्शन दिलेले आहेत ए 1687, बी 1689, सी 1691, डी 1693. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1689. छत्रपती संभाजी महाराजांना 1689 या वर्षी औरंगजेबाने पकडले. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. महाराष्ट्रात कोणत्या समाजसुधारकाला लोकहितवादी म्हणतात? तर खाली ऑप्शन दिलेले आहेत A Mahatma Phule, B Jyotiba Phule, C Gopal Hari Deshmukh, D Acharya Vinoba Bhave. तर आपले या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी गोपाळ हरी देशमुख. महाराष्ट्रात गोपाळ हरी देशमुख या समाजसुधारकाला लोकहितवादी म्हणतात. तर आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16.
हा प्रश्न भारतीय राज्यघटनेवर आधारित आहे. तर प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचा अंतिम मसुदा कोणी तयार केला? तर ऑप्शन दिलेले आहे ए राजेंद्र प्रसाद, बी सरदार पटेल, सी बी आर आंबेडकर, डी जवाहरलाल नेहरू. तर भारतीय राज्यघटनेचा अंतिम मसुदा कोणी तयार केला? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बी आर आंबेडकर. बी आर आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेचा अंतिम मसुदा तयार केला. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. भारतीय राज्यघटनेत एकूण किती मूलभूत अधिकार आहेत? तर खाली ऑप्शन दिलेले आहेत ए 5, बी 6, सी 7, डी 8. तर या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी 6. भारतीय राज्यघटनेत एकूण 6 मूलभूत अधिकार आहेत. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. भारताच्या राष्ट्रपतींना महाभियोगाने हटवण्याची प्रक्रिया कोणत्या कलमात आहे? तर ऑप्शन आहे ए कलम 56, बी कलम 61, सी कलम 72, डी कलम 80. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कलम 61. भारताच्या राष्ट्रपतींना महाभियोगाने हटवण्याची प्रक्रिया कलम 61 या कलमात आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. भारत एक संघराज्य आहे असा उल्लेख कोणत्या कलमात आहे? तर ऑप्शन आहे ए कलम 1, बी कलम 3, सी कलम 5, डी कलम 7. तर उत्तर आहे ऑप्शन ए कलम 1. भारत एक संघराज्य आहे असा उल्लेख कलम 1 या कलमात आहे. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा व शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. भारताच्या संविधानाची 73वी घटना कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर ऑप्शन आहे ए अनुसूचित जाती, बी पंचायत राज, सी निवडणूक आयोग, डी केंद्रीय अर्थसंकल्प. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पंचायत राज. भारताच्या संविधानाची 73वी घटना पंचायत राज या विषयाशी संबंधित आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच आमचे नवनवीन अभ्यासाचे व्हिडिओ भेटत राहतील.